लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय स्वच्छ हवा कृती कार्यक्रमांतर्गत शहरात विविध ठिकाणी नव्यानं इलेक्ट्रिकल व्हेकलकरता चार्जिंग स्टेशन उभारण्यास स्थायी सभेनं मंजुरी दिली आहे. त्यास अडीच कोटी रुपये खर्च येणार असून शहरात उभारण्यात येणाऱ्या चार्जिंग स्टेशनची संख्या एकोणतीस इतकी असेल. शहरात इलेक्ट्रिक वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. ई चार्जिंग स्टेशनची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेनं एन कॅप योजनेअंतर्गत शहरात वीस ठिकाणी स्टेशन उभारण्याचं काम सुरू केलं आहे. सर्वेटिक पॉवर सिस्टम लिमिटेड या कंपनीला स्टेशन उभारणीचं काम देण्यात आलेलं आहे. महापालिकेच्या प्राकलन दरापेक्षा जवळपास पंचवीस टक्के कमी दर आल्यानं सात कोटी त्रेचाळीस लाख रुपयांमध्ये वीस चार्जिंग स्टेशन उभारण्याचं काम देण्यात आलेलं आहे. दहा कोटींपैकी दोन कोटी सत्तावन्न लाख रुपये निधी बचत झाल्यानं त्या निधीतून शहरात नव्यानं नऊ चार्जिंग स्टेशन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसा प्रस्ताव स्थायी समितीवर सादर करण्यात आला आणि त्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हिरावाडीतील सदाशिव मोरे नाट्यगृह या ठिकाणी चार्जिंग स्टेशन असेल. कालिकानगर येथील आरोग्य केंद्र, शिवनगर येथील महापालिका क्रीडांगण, कामटवाडा येथील महापालिका शाळा, सिडकोतील शुभम पार्क सर्वे क्रमांक दोनशे सोळा चर्चजवळ चार्जिंग स्टेशन असेल. नाशिक रोड येथील सोमानी उद्यान, जयभवानी रोड येथील निसर्गोपचार केंद्रालगत चार्जिंग स्टेशन असेल. तर विहितगाव येथे वडनेर रोड पाण्याच्या टाकीजवळ चार्जिंग स्टेशन असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.